MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
उमरखेड जिल्हा महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते उद्घाटन. उमरखेड महसूल उपविभागाच्या वतीने जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्यातील टोकाला असलेल्या उमरखेड महसूल विभागाच्या आयोजनाचा बहुमान मिळाला असून जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, कर्मचारी या महोत्सवात सहभागी झाले आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेले निवासी उपजिल्हा श्रीकांत उबरकर साहेब यांचं सुद्धा मी या ठिकाणी, त्याचबरोबर या ठिकाणी आता उपस्थित झालेले उपवेळात या ठिकाणी उद्घाटनाचा सोहळा पार पडणार आहे. संघटना यांचा सुद्धा मी मंचावर या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्याचबरोबर माननीय श्री आशिष जयसिंगपुरे साहेब, जिल्हा अध्यक्ष महसूल कर्मचारी संघटना यांचा सुद्धा मी.